नमस्कार मित्रांनो, मी कामिल पारखे. आज आपण भारतातील मुलींच्या शिक्षणाबाबत कार्य करणाऱ्या जोतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या योगदानाची आणि त्यांच्या आयुष्यात आलेल्या काही व्यक्तींची आपण ओळख करून घेणार आहोत. महात्मा जोतिबा फुले यांनी आत्मचरित्र लिहिलं नाही. त्यांचं समग्र मूलभूत स्वरूपाचं चरित्र येण्यास खूप वर्ष ओलांडली. मात्र अनेक ठिकाणी अनेक पुस्तकात ज्योतिबांनी आपल्या कार्याविषयी, आपल्या आयुष्यातील काही घटनांबाबत आणि त्यांना प्रभावी करणाऱ्या काही व्यक्तींबाबत लिहिलं आहे. नोव्हेंबरच्या 1882 साली नोव्हेंबर महिन्यात सर विल्यम हंटर शिक्षण आयोग भारतात आले होते. मुंबईबरोबर त्यांनी पुण्याला भेट दिली. त्यावेळी अनेक व्यक्तींनी या शिक्षण आयोगासमोर निवेदन सादर करून शिक्षणाबाबत आपली काय मतं आहेत हे मांडले. त्यामध्ये या व्यक्तींमध्ये पंडित रमाबाई होत्या, तसेच जोतिबा फुले सुद्धा होते. शिक्षण आयोगापुढे निवेदन सादर करण्यात जोतिबा फुले यांचे काय कार्य होते, काय अनुभव होता हे आपल्याला माहीत आहेच. 1848 साली त्यांनी मुलींच्या शाळा सुरू केल्या. नंतर हेच कार्य त्यांनी जोमाने चालू ठेवले. त्याच्यामुळे भारतात स्त्री शिक्षणाचा प्रसार झाला, मुली शाळेत जाऊ लागल्या. तर सर विल्यम हंटर या शिक्षण आयोगापुढे सादर केलेल्या निवेदनात ज्योतिबांनी आपला शिक्षण क्षेत्रातला काय अनुभव आहे आणि आपण कुणापासून प्रेरणा घेऊन हे शिक्षण कार्य सुरू केले याविषयी लिहिलं आहे. आणि ही सर्व माहिती त्यांच्या कार्याविषयी, त्यांच्या प्रेरणास्थळाबद्दल पहिल्याच परिच्छेदात, या निवेदनाच्या पहिल्याच परिच्छेदात दिलेली आहे. महात्मा फुले समग्र वाङ्मय या ग्रंथाच्या दुसऱ्या परिशिष्टात हे हंटर शिक्षण आयोगापुढे सादर केलेले जोतिबांचे निवेदन आहे. हे निवेदन मूलतः इंग्रजीतले आहे, पण त्याचं भाषांतर आणि इंग्रजी दोन्ही आवृत्त्या या समग्र वाङ्मयात आहेत. येथे मी जोतिबांनी काय म्हटले आहे हे मी त्यांच्याच शब्दात वाचून दाखवणार आहे. माझा शैक्षणिक क्षेत्रातील अनुभव पुणे आणि पुण्याच्या परिसरातील खेडीपुरताच प्रामुख्याने आहे. सुमारे 25 वर्षापूर्वी ख्रिस्ती धर्मप्रसारकांनी या पुण्यात स्त्रियांसाठी एक शाळा स्थापन केली होती, पण जिला स्वकीय म्हणता येईल अशी एकही मुलींची शाळा त्या काळी येथे नव्हती. म्हणून तशी शाळा स्थापन करण्याची प्रेरणा मला सन 1853 साली त्या सुमारास झाली व मी आणि माझी पत्नी अशा उभयतांनी कित्येक वर्षेपर्यंत त्या शाळेत काम केले. कालांतराने त्या शाळेची व्यवस्था मी देशीय सुशिक्षितांच्या एका समितीकडे सोपवली. या समितीच्या विद्यमाने शहराच्या इतर भागात अशाच आणखी 2 शाळा उघडण्यात आल्या. या मुलींच्या शाळांच्या स्थापनेनंतर एका वर्षात कनिष्ठ वर्गातील आणि विशेषतः महार मांगांच्या मुलींना एकत्र शिक्षण देणारी एक स्वकीय शाळा मी स्थापन केली. थोड्याच काळात याच वर्गातील मुलांसाठी आणखी 2 शाळा उघडण्यात आल्या. माजी शिक्षा मंडळीचे अध्यक्ष सर अर्स्किन पेरी आणि सरकारचे तत्कालीन सचिव श्री लुम्सडेन यांनी मुलींच्या शाळांना भेटी देऊन शिक्षण क्षेत्रात सुरू केलेल्या या नव्या चळवळीबद्दल समाधान व्यक्त केले आणि शाल जोडी देऊन माझा सत्कार केला, गौरव केला. या संस्थेमध्ये मी सुमारे 9-10 वर्षे काम करीत होतो, पण काही विशिष्ट परिस्थितीमुळे जिचा तपशीलवार उल्लेखाची येथे जरुरी नाही, ते कार्य मी सोडले. सध्या समितीने मुलींच्या शाळेची व्यवस्था शिक्षण खात्याकडे सुपूर्द केली असून मिसेस मिचेलच्या, या मिसेस मिचेल म्हणजे जेम्स मिचेल यांच्या पत्नी मिसेस मार्गारेट मिचेल, मिसेस मिचेलच्या देखरेखीखाली त्या शाळा अद्यापही चालू आहेत. महाल मांगादी कनिष्ठ वर्गीयांची शाळा सुद्धा आजपर्यंत चालू असली तरी तिची फारशी समाधानकारक स्थिती नाही. ख्रिस्ती धर्मोपदेशकांनी चालवलेल्या वसतिगृह शाळेत मी काही वर्षे शिक्षकाचे काम केलेले आहे.
आता उल्लेखलेल्या शाळेमध्ये मी जे कार्य केले तोच शिक्षण क्षेत्रामधला माझा महत्वाचा अनुभव म्हणता येईल. ज्योतिराव, त्या निवेदनाखाली सही आहे, Jyotirao Govindrao Phule, merchant and cultivator and municipal commissioner, Peth Juna Ganjpeth, Poona, 19 October 1882. तर या निवेदनात जोतिबा फुले सांगतात की पुण्यात एकही शाळा मुलींची शाळा नव्हती. काही मिशनरी लोकांनी सुरू केल्या होत्या, पण स्वकीयांची अशी एकही शाळा नव्हती. मिशनरींच्या शाळापासून प्रेरणा घेऊन मी शाळा सुरू केल्या. माझी शाळा मिसेस मिचेल यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली आहे आणि मी मिशनरींच्या शाळेत काही वर्षे शिक्षकांचे काम केले आहेत. हे सगळं जोतिबांनी स्वतःच्या शब्दात मांडलं आहे. मिशनरी आणि जोतिबा यांचा कसा जवळचा संबंध होता, या मिशनरीने आपल्याला कशी प्रेरणा दिली हे जोतिबांनी इथे मांडले आहे. याविषयी आपण पुढील प्रकरणात, पुढील भागात विस्तृतपणे जाणून घेणार आहोत. धन्यवाद.